प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
स्वराज्य कलेक्शन ढालगावच्या लकी ड्रॉचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न. स्वराज कलेक्शन ढालगावने खास ग्राहकांसाठी आयोजित केलेल्या दसरा, दीपावली व लग्नसराई निमित्तच्या लकी ड्रॉचा बक्षीस वितरण सोहळा कवठेमहांकाळ तालुक्याचे पोलीस निरीक्षक श्री ज्योतिराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखात पार पडला. या लकी ड्रॉमध्ये जवळपास 80 भाग्यवान ग्राहकांना कुपन काढून बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक फ्रीजसाठी रंजनी लटके, सातारा यांचे कुपन निघाले. द्वितीय क्रमांकासाठी आटा चक्कीसाठी तात्या वाटेकर, जत, तर तृतीय क्रमांकासाठी LED Ajit Maruti Salunkhe, Dhalewadi या भाग्यवंतांना मिळाले. चतुर्थ क्रमांकासाठी 10 गॅस शेगड्या, पाचवे बक्षीस 15 टेबल फॅन, सहावे बक्षीस 20 मिक्सर आणि सातव्या क्रमांकासाठी तब्बल 25 पैठणी होत्या. ग्राहकांना लागलेल्या बक्षीस वितरणावरून स्वराज्य कलेक्शनची व्याप्ती सांगली जिल्ह्यापुरतीच मर्यादित राहिलेली नसून स्वराज्य कलेक्शनला येणारा ग्राहक वर्ग हा संपूर्ण सांगली जिल्ह्यासह सातारा, सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटक भागातून येत असल्याचे सिद्ध झाले असून स्वराज्य कलेक्शनने आयोजित केलेला हा कार्यक्रम पूर्ण पारदर्शक आणि कौतुकास्पद असल्याचेही गौरव उद्गार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कवठेमहांकाळचे पोलीस निरीक्षक श्री ज्योतिराम पाटील यांनी काढले. यावेळी बोलताना ढालगाव ग्रामपंचायत सदस्य श्री सुरेश घारे म्हणाले की, स्वराज्य कलेक्शनमुळे ढालगावच्या नावलौकिकात भर पडली असून बाहेरच्या जिल्ह्यात सुद्धा स्वराज्य कलेक्शन प्रसिद्ध असल्याचे आजच्या लकी ड्रॉने सिद्ध केले आहे. स्वराज्य कलेक्शनमार्फत कायमच वेगवेगळे नवीन उपक्रम राबवले जातात. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, महिलांसाठी खेळ पैठणी यांसारखे कार्यक्रम राबवून स्वराज्य कलेक्शनचे मालक सामाजिक क्षेत्रात चांगले कार्य करत असल्याचं दिसत आहे. याबरोबरच कवठेमहांकाळ महाकाली साखर कारखान्याचे संचालक श्री भाऊसाहेब पाटील, भारतीय जनता पार्टीचे कवठेमहांकाळ तालुक्याचे नेते सुभाष खांडेकर, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राज मिसाळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभव कुलकर्णी, सांगोला तालुका कार्याध्यक्ष श्री हरिहर सर यांनी आपले मनोगत व्यक्त करून स्वराज्य कलेक्शनला आणि ग्राहकांना नववर्षाच्या शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. या क्रमांक कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष डॉक्टर राज मिसाळ, उद्योजक संभाजी खांडेकर, उद्योजक हिम्मतराव साळुंखे, ढालगावचे लोकनियुक्त सरपंच संजय घागरे पाटील, उपसरपंच सौ शैलजा दिलीप झुरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा कुलकर्णी, ढालगावचे पोलीस पाटील माणिक पाटील, युवा नेते सुभाष खांडेकर, युवा नेते दिलीपराव झुरे, साखर कारखान्याचे संचालक श्री भाऊसाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्री सुरेश घागरे, युवराज घागरे, विजय घागरे, बबलू खुटाळे, सुनील घागरे, अरुण देसाई, सौ अलका धोकटे, सौ राणी साबळे, सौ राणी हत्तीकर, माजी ग्रामपंचायत सदस्य विशाल खोळपे, अभिजित मायने, आजी माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष सुभेदार दत्तू घागरे, कॅप्टन विठ्ठल देसाई, पोपटराव काबुगडे, नारायण देसाई, राजाराम देसाई, काका झुरे, अशोक पवार, अजित कोळेकर यांच्यासह सर्व ग्रामस्थ व स्वराज्य कलेक्शनचे मालक तथा स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक माजी सैनिक श्री अजितराव खराडे तसेच आरोही चॅरिटेबल फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुनीता अजितराव खराडे आणि पंचक्रोशीतील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.